नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> या लेक्चरमध्ये आपण ब्राह्मण कन्या जी आहे त्याला ॲक्च्युअल आता सुरुवात करणार आहे. पण ते सांगण्याच्या आधी एक गोष्ट <clears throat> की आपले यूट्यूब टेलिग्राम चॅनल आहे @Marathi म्हणून, MARATHII आहे बघा हा. ठीक आहे, हे आपलं मराठी चॅनल आहे. मराठी साहित्य जो काही आपला UPSCला आणि MPSCला राज्यसेवेला ऑप्शनल आहे त्याच्यासंबंधी याच्यावर सर्व काही अपडेट्स येत असतात. ठीक आहे, तर हे सर्वांनी जॉईन करून घ्या. तसंच आपली स्वतःची ऑनलाईन बॅच आहे. ठीक आहे, त्या ऑनलाईन बॅचचं जे काही हे आहेत डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व लिंक वगैरे टाकलेली आहे, तर ती थोडीशी व्यवस्थित आपण बघून घ्यावी. <clears throat> तर बघा, तर याचं प्रस्ताविक दोन शब्द जे आहेत तर त्यापासून आपण सुरुवात करूया याची. ठीक आहे, तर <clears throat> 1930ची आहे, मागच्या याच्यामध्ये सर्व याचं डिटेल्स आपण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर प्रस्ताविक दोन शब्द जे आहे तर यापासून सुरुवात करूयात. आणि महत्त्वाचे जे काही काय म्हणू शकतो आपण या कादंबरीवरचे सर्व जे काही विचार आहेत, बेसिक थॉट्स जे आहेत, तर ते या दोन शब्दामध्ये आलेले आहेत. ही जी प्रस्तावना आहे यामध्ये आलेली आहे. ही प्रस्तावना कोणी दिली आहे तर निळकंठ महादेव केळकर यांनी ही प्रस्तावना लिहिलेली आहे. बघा, ही कधी लिहिलेली आहे? 1930ची जरी ही कादंबरी असेल तरी 1954ला हे दोन शब्द जे प्रस्तावना आहे ही ॲड केलेली आहे बघा. ठीक आहे, 1954ला आहे. तर तेव्हा वाचत असताना यांचे काय विचार होते, यांना काय गोष्टी समजल्यात हे याच्यामध्ये येत राहतं बघा. काय म्हणतोय, ब्राह्मण कन्या ही डॉक्टर केतकरांची सर्वोत्तम कादंबरी, सर्वोत्तम कादंबरी असं यांनी का म्हटलेलं आहे? ब्राह्मण कन्येला सर्वोत्तम का म्हटलेलं आहे? कारण की याचं कथानक, पात्र आणि याच्यामध्ये आलेला आशयसूत्र जे आहे हे इतकं प्रिसाईज आहे, इतकं मुद्देसूद आहे की वाचताना कुठेही तुम्हाला बोर होईल किंवा विनाकारण काहीतरी असा विनाकारण कंटेंट आपण वाचत चाललेलो आहे असं काही वाचणार नाही. प्रत्येक पानामधून, प्रत्येक पानावर काही ना काही समाजासंबंधी, कुटुंबासंबंधी, जातीसंबंधी किंवा माणसाच्या स्वभावाविषयी किंवा कुटुंबामध्ये असणारा जो काही खोटेपणा आहे किंवा लेखकांनी जे काही लिहिलेलं आहे ते कसं स्त्रीला एका आदर्शवादामध्ये गुंतून ठेवतं याच्या संबंधी आपल्याला काही ना काही समजत राहतं. म्हणून ही सर्वोत्तम कादंबरी आहे असं यांनी याला म्हटलेलं आहे बघा. म्हणजे असंही प्रश्न होऊ शकतो, ब्राह्मण कन्या ही सर्वोत्तम कादंबरी का आहे, विश्लेषण करा, एवढ्या याच्यावर येऊ शकतं. मग ती अति आधुनिक कशी आहे, याच्यातलं आशयसूत्र कसं आहे, याच्यातले पात्र कशी आलेली आहेत, पात्रांचे विचार काय आहेत, हे सर्व सांगावं लागेल. तेव्हा ती अति उत्तम सर्वोत्तम कादंबरी आहे हे आपलं सिद्ध होईल बघा. या कादंबरीतील रसाचा आस्वाद घेण्यास वाचकांची मनोभूमिका अनुकूल व्हावी हे कार्य या दोन शब्दांचे. ठीक आहे, म्हणजे ही कादंबरी वाचत असताना तुम्ही त्याच्या बाजूने कसा विचार करायला पाहिजे या संबंधी. का हे लिहिण्याचं काम का पडलेलं आहे, कारण की तेव्हा या कादंबरीला कादंबरी नसून हा एक काय समाज प्रबोधनपर ग्रंथ आहे असा याच्यावर आरोप होत होता, म्हणून हे लिहावं लागलं यांना. ब्राह्मण कन्या ही डॉक्टरांची तिसरी चौथी कादंबरी. डॉक्टरांची कला येथे परिणत अवस्थेत दिसते, म्हणजे काय एकदम उच्च अवस्थेमध्ये दिसते बघा, त्याचा विकास पूर्ण झालेला आहे, परिणत. अनेक शास्त्रीय ग्रंथ याला गोल करा, काय अनेक शास्त्रीय ग्रंथ यापूर्वी डॉक्टर केतकरांनी लिहिलेले आहेत, शास्त्रीय ग्रंथ यापूर्वी यांनी लिहिलेले आहेत. कित्येक नवविचारांच्या छटा प्रथमच मराठीत व्यक्त करण्याचा उपक्रम यापूर्वीच हातून झालेला, त्यांच्या हातून झालेला आहे. आता नवविचारांचा छटा असं यांनी का म्हटलेलं आहे? नवविचार, नवविचार म्हणजे नेमकं काय? ज्या विचारांमध्ये माणसांच्या आणि माणसांच्या भावभावनांचा विचार होतो, माणूस जिथं केंद्रस्थानी आहे, ज्या विचारांच्या केंद्रस्थानी माणूस आहे, अशा विचारांना नवविचार असं म्हटलेलं आहे. हे नवविचार कधी आले तर आता ही कादंबरी 1930ची आहे, हे दोन शब्द 1954ला लिहिले गेलेलं आहे. मग पहिलं जसं महायुद्ध झालं होतं, दुसरं महायुद्ध जसं झालं होतं, म्हणजे पहिल्या महायुद्धानंतर समाजामध्ये किंवा सर्व समाजामध्ये एक काय म्हणू शकतो आपण त्याला, काहीतरी वेगळेपण त्यामध्ये आलं होतं. मग याच्यामध्ये मानसिक आंदोलनांना जास्त भर देण्यात आला होता. मग जेव्हा ज्या साहित्यामध्ये केवळ मानसिक आंदोलने जिथं जास्त लिहिल्या जातात, जिथं फक्त भावभावना टाकल्या जातात, ते साहित्य वास्तविक स्थितीपासनं, वास्तविक परिस्थितीपासनं दूर जातं. मग असं जे साहित्य जे वास्तविकतेपासनं दूर गेलेलं आहे त्याला वास्तविकतेच्या जवळ आणणारं जे काही साहित्य आहे त्याला नवविचार किंवा नवविचारांचं साहित्य जे आहे, म्हणजे नवविचार ह्या शब्दाचा जर आपण आपल्याला वैशिष्ट्य सांगायचं असेल तर माणूस जिथं केंद्रस्थानी आहे आणि जिथं वास्तविक परिस्थिती जिथं केंद्रस्थानी आहे ते. आता वास्तविक परिस्थिती कशा कशाची, मग ती समाजाची असेल, ती कुटुंबाची असेल, स्त्रीला तुम्ही जे काही आदर्श स्थितीमध्ये टाकलेले त्याच्यामुळे तिचे झालेले तोटे ती असेल, किंवा मग तुमची जाती व्यवस्था तोडणारी जी लोकं आहेत, म्हणजे जाती व्यवस्था इटसेल्फ एक दंभ आहे, मग त्याला तोडणारी जी लोकं आहेत ती सुद्धा कशी खोटी आहेत, त्यांचे विचार सुद्धा कसे वरवरचे आहेत, हे सांगणारं सर्व जे काही साहित्य असेल म्हणजे याच्या दृष्टिकोनातून, या कादंबरीच्या दृष्टिकोनातून ते नवविचारांचं आहे असं म्हणायला पाहिजे. म्हणून हे इथं काय आपल्याला महत्त्वाचं आहे बघा.
श्रीधर व्यंकटेश केतकर यांच्यावर दोन माणसांचा प्रभाव होता यांच्या विचारांवर, ते म्हणजे काय? विका राजवाडे. कोण आहेत ते? विका राजवाडे, ठीक आहे. आणि दुसरे कोण आहेत? राजाराम शास्त्री भागवत. ह्या दोन व्यक्तींचा यांच्यावर प्रभाव होता. हे का होता? कारण की हे राजवाडे स्वतः समाज सुधारकांना काय म्हणायचे की ते भित्रे आहेत, ते भित्रे आहेत, ते वरवरचा विचार करतात, ठीक आहे, ते दांभिक आहेत, म्हणून त्यांचा हे सुद्धा शब्द आपल्याला इथं पुढे आपल्याला दिसतात, म्हणून यांचा प्रभाव जो आहे हे आपल्याला याच्यावर बघता येतो बघा. मग आता काय म्हणतोय, इंग्रजी वाचन आणि इंग्रजी मायभाषेच्या मुलुखात सुरुवातीचे तारुण्य गेलेले ह्या संस्काराने डॉक्टर केतकरांच्या मराठी लेखनात कित्येक नवे शब्द, नव्या वाक्यरचना येतात. आता हे कशाचा आहे तर हे भाषेचा मुद्दा आहे, नवे शब्द आणि नव्या वाक्यरचना. मग नवे शब्द कुठले आहेत आणि नव्या वाक्यरचना कुठल्या आहेत? नवे शब्द म्हणजे काय? मुखावलोकन हा याच्यामध्ये शब्द आपल्याला पुढे दिसतो. कुठला? मुखावलोकन असा एक उदाहरणार्थ मी शब्द तुम्हाला देतोय, मुखावलोकन असा आहे. मग वाक्यरचना आपल्याला पुढे बघता येतील बघा. मग हे वाक्यरचना कशा आहेत तर जसं असं वाटतं की इंग्रजीमधलं जे काही थॉट्स, विचार जे डोक्यात येतात ते इंग्रजी येतात आणि त्याच्यानंतर ट्रान्सलेट करून त्यांनी ते मराठीमध्ये लिहिलेलं आहे असं वाटतं. आता हे एवढं का होतंय? कारण की मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीचे काही दिवस म्हणजे PhDसाठी ते अमेरिकेमध्ये गेले होते, मग तिथं ते बरेच दिवस राहिलेत आणि त्यांचं लग्नसुद्धा एका ज्यू तरुणीशी झालेलं आपल्याला पाहता येतं बघा. <clears throat> म्हणून यांच्या विचारांवर आणि भाषेवर इंग्रजीचा प्रभाव आहे हे आपल्याला जाणवत राहतं. <clears throat> प्राचीन व आधुनिक वाङ्मयाच्या दृढ परिशीलनाचे पडसाद व लकबी डॉक्टर केतकरांच्या भाषेत व्यक्त होतात. काय? आधुनिक वाङ्मयाच्या दृढ परिशीलनाचे पडसाद व लकबी डॉक्टर केतकरांच्या भाषेत व्यक्त. भाषेचा मुद्दा आहे, लिहून घ्यायला पाहिजे. भाषा विचारवाहू आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. विचारवाहू भाषा कशी आहे? विचारवाहू. मग साधी भाषा आहे का? नाही, तर ती विचारवाहू असणारी अशी भाषा आपल्याला पाहता येते बघा. ती स्पष्ट अर्थवाही असावी एवढी इच्छा डॉक्टर केतकरांची आहे बघा. ती स्पष्ट असावी, विचारवाहू आहे आणि स्पष्ट असावी. हे भाषेचे मुद्दे आपल्याला इथं लिहून आपल्याला वेगळे ठेवायला पाहिजे. त्याच्या काही नोट्स वगैरे काही नाही आहेत, हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो, याच्या काही नोट्स काही नाही आहेत. प्रश्न आन्सर आपण याचे डिस्कस करूया, पण नोट्स याच्या नाहीत, म्हणून सांगताना जे काही मी तुम्हाला सांगतो हे लिहून घ्या, हे भाषेचा मुद्दा आहे, हे तुम्हाला लिहूनच घ्यायला पाहिजे, कारण याच्या नोट्स काढणं शक्य नाही आहे. जसे मी तुम्हाला कवितेच्या नोट्स दिलेल्या आहेत, तसे याच्या नोट्स काढणं शक्य नाही आहे, म्हणून ब्राह्मण कन्येच्या अशा कुठल्याही नोट्स आपल्याला अवेलेबल होणार नाहीत. जे काय असेल ते लेक्चरच्या बेसिसवरच तुम्हाला करावं लागेल. जे ब्राह्मण कन्या एक गाईड नावाची जी काही नोट आहे तर ती मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. बघा, ब्राह्मण कन्या एक गाईड नावाची आहे, त्याच्यामधूनच मॅक्झिमम क्वेश्चन जे आहेत ते पडत राहतात. काय म्हणतो बघा, भाषा विचारवाहू आहे, ती स्पष्ट अर्थवाही असावी एवढीच इच्छा डॉक्टर केतकरांची असे. अनेक वाचक या नव्या लेखनाने बिचकलेले दिसतात. अनेक वाचक, मग हे कुठले वाचक आहेत? ज्यांना परंपरागत जे काही आलेलं आहे, जे वाचायचं आहे ते या लेखनाला बिचकलेले आहेत. कारण की खूप भावना त्याच्यामध्ये नाही आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या भावना नाही आहेत, असं कोरडं लेखन आहे पूर्ण. म्हणून लोक याला वाचताना बोर व्हायचेत किंवा याला एक ग्रंथ मानायचेत. नव्या लेखकाने बिचकलेले दिसतात. ते ढोंग करतात की डॉक्टर केतकरांची भाषा पद्धती दुष्ट आहे. त्यांचं म्हणणं काय, दुष्ट अशी भाषा. वास्तविक अजाण वाचक बिचकतो तो डॉक्टर केतकरांच्या अभिनव विचाराने. मग अभिनव विचारांनी दचकणे, अभिनव म्हणजे काय, नवे विचार. नवे विचार याच्यातला एक तुम्हाला थोडासा एक मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो की एका आईने आपल्या मुलाला सोडून, म्हणजे समजा एखादी व्यक्ती, पुण्यातली एखादी व्यक्ती आहे, ती आपल्या मुलाला इथं पुण्यामध्ये सोडते आणि मुंबईसारख्या ठिकाणी काम करायला जाते. ही गोष्ट जी आहे ही नवविचारांची गोष्ट आहे. मग ही नवविचारांची गोष्ट का आहे? कारण की आता तसं जर बघितलं, आपल्या मुलाला सोडून जाणे आता कायमस्वरूपी तर नाही, जेव्हा सुट्टी असेल कामावर तेव्हा ती परत भेटायला, पण आपल्या मुलाला एखाद्या स्त्रीने सोडून जाणे ही क्रांतिकारक घटना होती, जी या म्हणजे वेगळेपण ब्राह्मण कन्येनं आपल्याला काय दिलेलं आहे तर हे दिलेलं आहे. मग <clears throat> एखाद्या स्त्रीने आपल्या मुलाला इथं सोडून जाणे, याच्यामध्ये कारुण्य टाकून हा प्रसंग निर्माण करायचा, त्यामध्ये सर्व कारुण्य टाकायचं, सर्व दुःखी वातावरण निर्माण करायचं आणि मग त्या मुलाच्या आणि आईचा जो काही ताटातुटीचा जो काही हे आहे संबंध आहे, जो काही प्रसंग आहे त्याला रंगवायचं. मग त्यामध्ये त्या स्त्रीचे आलेले उसासे उमाळे हे सर्व काही त्यामध्ये दिसेल. पण असं काहीही होत नाही की फक्त तिच्या मुलाला सोडते इथं एका व्यक्तीकडे आणि ती मुंबईला जाते. जसं ही कालिंदी स्वतःच ही गोष्ट करते. पण मग आधी काय होत होतं की आधीच्या लेखनामध्ये स्त्रियांचं केशवपण होत होतं. एखादी स्त्री म्हणजे आता मल्हारांच्या याच्यामध्ये असेल किंवा मग <clears throat> बाकी ठिकाणी, तर हे इथं होत नाही, हे या कादंबरीमध्ये असं काहीही होत नाही. म्हणून ते आर्थिकतेला महत्त्व देऊन ती कालिंदी जी आहे ती मुंबईला जाते. पण मग याच्यामधून स्त्रियांना जे काही दाखवतात त्याला संकुचितपणा कुठंही न देता, संकुचितपणा कुठेही न देता हे इथं आपल्याला आलेलं बघता येतं बघा. याचं पुढे एक्सप्लेनेशन तुम्हाला अजून येईल बघा, आत्ताच लगेच थोड्या वेळात येईल जसं आपण वाचत जाऊ पुढं. पण हे विचार कुठले आहेत? हे नवविचार आहेत, हे नवविचार आहेत. किंवा एखादी स्त्री, नवविचारांचा दुसरा विचार, दुसरा एक गोष्ट, आपल्या स्वतःचा विचार स्वतः करते, इतर कुणाला विचारत नाही, त्याचा कुणाचा सल्ला घेत नाही. ही गोष्ट सुद्धा काय आहे, नवविचारांच्या जवळ जाणारी गोष्ट आहे. पुढं काय म्हणतोय बघा, त्यांची क्रांतिकारक विचार पद्धती अनेकांना गांगारून सोडी, असह्य होई. मग हे जे गांगारून सोडणं जे आहे, हे असह्य सोडणं जे आहे, जे मी आत्ता बोललो, हे त्याच्यामुळे होत राहतं. सामान्य वाचकांची ग्रहणशक्ती आजच्या खडतर जीवनामुळे, आता म्हणजे काय 1954च्या जे काही जीवन आहे ते खडतर जीवन आहे, भिकार शिक्षणामुळे जेव्हा शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली जात होती तेव्हाच ते भिकार शिक्षण आहे. मग भिकार शिक्षण पद्धती असं का म्हटलेलं आहे? कारण की इंग्रजांनी जी शिक्षण पद्धती भारतामध्ये लागू केलेली होती ती कशी होती, तर त्यांना लागणारे कारकून निर्माण करण्याची ती काही शिक्षण पद्धती होती. कारकून निर्माण करणे, मग कारकुनाने जास्त डोकं न लावता फक्त फॅक्ट बघायच्या आणि ॲनालिसिस करायचं आणि सर्व काही हिशोब ठेवायचा, एवढंच काम यावं यासाठी ती शिक्षण पद्धती होती. म्हणून त्या शिक्षण पद्धतीला यांनी भिकार शिक्षण पद्धती म्हटलेलं आहे. मग अशा शिक्षण पद्धतीमधून आलेला व्यक्ती, त्याला एखाद्या समाज सुधारणेच्या गोष्टी असतील किंवा एखाद्या स्त्रीने असं वागावं, ती स्त्रीसुद्धा एक व्यक्ती आहे, ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत तर त्याला न पटणाऱ्या, न डायजेस्ट होणाऱ्या, न पचणाऱ्या अशा होत्या. म्हणून याला हे काय म्हणतात, काय भिकार शिक्षण पद्धती होती असे ते म्हणतात बघा. काय म्हणतो पुढं, स्वतःच्या जीवनाचा विचार करायला लावणारे नवे विचार, नवीन भूमिकेवरून सांगणारे, जीवनाचा खरा अर्थ समजून सांगणारे डॉक्टर केतकरांचे लेखक नव्या वाचक वर्गात लवकर लिहिलं कसं, लवकर नाही, लववर दोन हे आलेले आहेत, मात्रा आलेले आहेत, लवकर लोकप्रिय झाले नाही. म्हणजेच काय की या कादंबरीचे वैशिष्ट्य काय आहे हे इथं सांगतोय आपल्याला. काय तर स्वतःच्या जीवनाचा विचार करायला लावणारं हे लेखन आहे. स्वतःच्या जीवनाचा पहिले विचार करा, स्वतःच्या जीवनाचा, मग समाज येऊ देत, मग बाकी काय गोष्टी असतील ते येऊ देत, मग लोक काय म्हणतील ते वाटेवर ते काय नंतर, पहिलं स्वतःचं आयुष्य सिक्युअर करणे, स्वतःला वाटतं तसं जगणे, हे याच्यामध्ये इथं आलेलं आहे. नवे विचार, हां, नवीन भूमिकेवरून सांगणारे नवे विचार म्हणजे कालिंदीच्या भूमिके जी एका व्यक्तीची रखेल राहिलेली आहे तिची बाजू सांगणारं हे लेखन आहे. लक्षात येते का? म्हणजे काय, कुठलीही गोष्ट म्हणजे तुमचे जर कुणाशी जर वाद झाले असतील तर ज्या व्यक्तीशी वाद झालेले आहेत तिची एक बाजू असते, तिची एक स्टोरी असते आणि तुमची एक स्टोरी असते, त्याचं एक खरं असतं आणि तुमचं एक खरं असतं. मग दुसऱ्या बाजूचं जे काही खरं आहे, म्हणजे कालिंदीची जी बाजू आहे ती इथं मांडण्याचा प्रयत्न यांनी केलेला, म्हणजे वास्तविक स्थितीला धरून हे इथं मांडण्याचा प्रयत्न आपल्याला दिसतो बघा. म्हणून काय, जीवनाचा खरा अर्थ, जीवनाचा खरा अर्थ मग कुठं कुठं दिसणार आहे ते आपल्याला पुढं येत राहतो बघा. म्हणजेच काय, जीवनाचा खरा अर्थ. आता बघा की लग्न व्यवस्था किंवा लग्न पद्धती ही कशासाठी आहे, तर यांनी काय सांगितलं या लेखनामध्ये की लग्न व्यवस्था हा काही धर्माशी संबंधित आहे असं काही नाहीये. धर्म म्हणजे लग्न व्यवस्था, लग्न होणं हे धर्ममूलक नाहीये, धर्माशी संबंधित नाही, तर आपल्या लेकरा बाळांचं संगोपन व्हावं याच्याशी संबंधित आहे. म्हणून लग्न व्यवस्था ही धर्ममूलक नाही, ती अर्थमूलक आहे, आर्थिकतेशी संबंधित आहे. म्हणून मग ते हुंडा घेणे, मुलीच्या अंगावर 10 तोळे सोनं टाका हे सांगणे आणि एवढा एवढा पैसे आले पाहिजेत, हे अर्थमूलक म्हणजे आजही समाजामध्ये जे दिसतं. मग हे 1930लाच कुमार केतकर सांगून गेलेत ना, हे आपल्याला आजही दिसायला लागतं. समाजव्यवस्था ठीक आहे, आज त्या काळा इतकं आज मानल्या जात नाही, पण रोटी बेटीचा व्यवहार हा जाती व्यवस्थेला धरूनच आहे आणि सर्व मध्यम वर्गामध्ये होत राहतं, हे पण तितकंच खरं आहे. लक्षात येतं तुमच्या? म्हणून हे जे आपण एक्सप्लेन करतोय हे फार महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला तुमचे विचार जे प्रगल्भ करण्याची जी प्रक्रिया आहे तर ते इथनं होत राहतं बघा. पुढं काय म्हणतोय, केतकरांचे लेखक नव्या वाचक लवकर लोकप्रिय झाले नाही, पण सर्वसामान्य सुविद्य विचारी वाचक वर्गास मात्र एक नवे अपूर्व अमोल उपकारक वाङ्मय लाभल्याने अत्यानंद झाला. काही लोकांना म्हणजे जे विचार करणारे लोक होते त्यांना अत्यानंद झाला. महोपाध्याय दत्तोपंत पोद्दारांसारख्या वाङ्मयाने डॉक्टर केतकरांच्या भव्य वाङ्मयाची मुक्त मनाने स्तुती केली. एवढ्या महत्त्वाच्या महान लेखकाचे वाङ्मय यथार्थतेने समजण्यास अर्थातच जरा व्यापक सांस्कृतिक मनोभूमिकेची आवश्यकता आहे. याला अंडरलाईन करा. काय? व्यापक सांस्कृतिक मनोभूमिकेची आवश्यकता आहे. सांस्कृतिक मनोभूमिका हे इथं इम्पॉर्टंट त्यांनी सांगितलेलं आपल्याला. मग कोणती अशी सांस्कृतिक मनोभूमिका असेल ज्याचा अभ्यास असला पाहिजे तेव्हा हे जास्त समजतं, हे पण इम्पॉर्टंट आहे बघा. पुढं काय म्हणतोय, अशी अनुकूल मनोरचना निर्माण होण्यास जीवनाचा व्यापक अनुभव, थोर जागतिक वाङ्मयाचा परिचय व आधुनिक वाङ्मयाची उत्क्रांती अवगत असणे आवश्यक आहे. प्रस्तुत कादंबरीचे हृदयगत समजावे, सहृदय समजावे इतपत मानसिक अनुकूलता निर्माण व्हावी एवढा तरी प्रयत्न मी या छोट्या लेखात करत आहे. म्हणजे ही कादंबरी तुम्हाला समजावी. ब्राह्मण कन्येचा विषय पुराणातीलच एका पुण्यातीलच सॉरी ब्राह्मण कन्येचा विषय पुण्यातीलच एका सुप्रसिद्ध उदाहरणावरून निवडला गेला आहे. त्या शास्त्रीय घटनेचे समाजशास्त्रीय व्यापक स्वरूप वाचकांच्या पूर्णतः लक्षात यावे इतक्याच व्यक्ती आणि घटनांची पेरणी करून डॉक्टरांनी कथानक रचलेले आहे. काय म्हटले? ब्राह्मण कन्येचा विषय पुण्यातीलच एका सुप्रसिद्ध उदाहरणावरून निवडला गेला आहे. मग पुण्यातली अशी कुठली घटना होती की जी ज्याने ही ब्राह्मण कन्या लिहायला उद्युक्त केलं होतं केतकरांना? तर 1890-95मध्ये पुण्यामध्ये एक रखमाबाई केस झाली होती. काय? रखमाबाई केस. हे लक्षात असू द्या, महत्त्वाच्या फॅक्ट्स आहेत ह्या सर्व. हे तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये येणार नाही. हे दुर्गा भागवतांचं एक पुस्तक आहे ज्यांनी केतकरांवर लिहिलेलं, त्यामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. ते तुम्हाला वाचण्याची गरज नाही, हे मी सांगतोय एवढंच आपल्याला माहीत असावं. कारण की इथं जर आलं असेल की ब्राह्मण कन्येचा विषय पुण्यातीलच एका सुप्रसिद्ध उदाहरणावरून निवडला गेला, तर मग ते तुम्हाला माहीत पाहिजे ना की काय विषय होता तो, ज्या म्हणजे ही कादंबरी कशावर आधारित आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे. मग इथं काय रखमाबाई नावाची केस झाली होती. मग रखमाबाई केस ही मुंबई हायकोर्टात झाली आहे, पुण्यातलीच आहे, पुण्यातली केस, सदाशिव पेठी केस आहे ही, पण ही मुंबईच्या हायकोर्टामध्ये झाली होती, मुंबईच्या हायकोर्टामध्ये झाली होती. आणि या कोर्टाने जे काही निर्णय दिला होता, जी काही टिप्पणी केली ती महत्त्वाची आहे आपल्यासाठी. म्हणजे प्रोग्रेसिव्ह कोर्ट्स कसे प्रोग्रेसिव्ह आहेत आणि त्याच्यामुळं साहित्य कसं, समाजाचा आपल्या साहित्यावर कसा परिणाम होत राहतो, हे चालू घडामोडींचा परिणाम आहे. तेव्हाची ही चालू घडामोड होती. तर रखमाबाई केस काय होती? तर रखमाबाईचं लहानपणीच लग्न झालं होतं, एका व्यक्तीशी तिचं लग्न झालं लहान असतानाच, बालपणीच तिचं लग्न झालेलं आहे. पण रखमाबाई त्याच्या घरी नांदायला जातच नाही. म्हणजे तेव्हा कसं असायचं की 3 वर्षाचं 4 वर्षाचं आहे तेव्हाच लग्न होतं आहे, आणि मुलगी जेव्हा तिला 17, 15, 16 वर्षाची होईल, 13 वर्षाची होईल तेव्हा तिला त्या तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवून देत होते. तोपर्यंत ती तिच्या माहेरीच राहायची. पण मग ही रखमाबाई जी आहे ती माहेरी असताना, तिच्या घरी असताना ती शिकत गेली आणि शिकत जाऊन तिला नोकरी लागली.
तिला नोकरी लागली, रखमाबाईला नोकरी लागली. मग काय, शिक्षणामुळं तुमचं समाजामध्ये जे काही स्थान आहे ते उंचावतं, तुमची आर्थिक परिस्थिती तुमची चांगली होते. लक्षात घ्या, काय तुमचं शिक्षणामुळं समाजामध्ये असणारं स्थान जे तुमचं उंचावतं आणि तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ती तुमची चांगली, म्हणजे तुम्ही वर्ग बदलता, सांस्कृतिकरित्या तुम्ही ॲडव्हान्स होता. मग रखमाबाईंना तो जो काही गावंढळ तिचा जो काही नवरा आहे, अडाणी नवरा जो आहे, तो तिला नकोसा वाटत होता, तो तिला नकोसा वाटत होता. पण मग तो तर तिच्या मागं लागला होता की तू घरी ये नांदायला म्हणून, आणि तिला जायचं नव्हतं. मग ही केस चालू होती कोर्टामध्ये की बाबा मी एवढी मग रखमाबाईंनी स्वतःचं मत असं मांडलं की मी एवढी शिकलेली आहे आणि माझा नवरा गावंढळ आहे, तर त्याची मला लाज वाटते, त्याच्याकडे मला जावं वाटत नाही, कारण की त्याचं सामाजिक स्थान माझ्या सामाजिक स्थानाशी मॅच होणार नाही आहे कुठं तुलना जर केली तर. मग कोर्टाने इथं काय सांगितलं, या इथे काय सांगितलं की रखमाबाईच्या बाजूने त्यांनी निर्णय दिला आणि त्यामध्ये सांगितलं की शिक्षित स्त्रीला स्वतःचा नवरा निवडण्याची मुभा असावी. काय, शिक्षित स्त्रीला स्वतःचा नवरा निवडण्याची मुभा असावी, म्हणून याच्या आधारावर आधीचं जे लग्न झालेलं आहे त्याची काडीमोड करण्याची कोर्ट परमिशन देत आहे. हे तेव्हा म्हणजे डिवोर्स जे झाला होता तर या बेसिसवर, शिक्षणाच्या बेसिसवर झालेला डिवोर्स. आणि हे इथं तेव्हा झालं, ही घटना जी आहे ह्या घटनेवरून मग केतकरांनी पुढे हे रचलेलं आहे. मग रखमाबाईची जी काही केस आहे, मग आपण जे मंजुळा आत्तापर्यंत जे बोललो होतो, मंजुळा नावाचं जे पात्र आहे म्हणजे कालिंदीची आजी आहे, मंजुळाबाई आणि चिंतोपंत यांचं, चिंतोपंतांची मंजुळा कोण आहे तर रखेल आहे. चिंतोपंतांचं आणि मंजुळेचं लग्न झालेलं नाहीये, चिंतोपंतांचं लग्न झालेलं आहे, त्यांना त्यांची धर्मपत्नी आहे, त्यांनी ते लग्नाची त्यांना बायको आहे, पण मंजुळेशी त्यांचं काही लग्न झालेलं नाही. मंजुळा त्यांची मग कोण आहे, रखेल आहे. मग हिच्यापासनं निर्माण झालेली आपत्ती कुठली, संतती कुठली, तर ती आहे ती म्हणजे शांता आहे. मग शांताचं लग्न होतं आप्पासाहेब डग्गेशी, आणि आप्पासाहेब डग्गे आणि यांच्या दोघांमधून मग कालिंदी जन्माला येते. म्हणजे कालिंदीची ही कोण आहे, आजी आहे. मग मंजुळा जे, मग मंजुळा हे सांगत होतो मी, सांगताना थोडे झालं. मग मंजुळा चिंतोपंतांची रखेल म्हणून का आली, तर या कादंबरीमध्ये येतं पुढं की मंजुळा जी आहे ही एक मास्तरीण होती.
मंजुळा मास्तरीण असाच तिचा उल्लेख येतो बघा. म्हणजे ती शिकलेली होती, ती शिकलेली होती, मंजुळा जी आहे ही शिकलेली होती आणि शिकलेली असल्यामुळं तिने काय केलं होतं, तिच्या नवऱ्याला सोडून दिलं होतं. ती शिकलेली मंजुळा शिकलेली असल्यामुळं तिनं तिच्या नवऱ्याला सोडून दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर तिचा संबंध 3-4 लोकांशी आला आणि ती कोणाशी स्टेबल झाली पुढं, कोणाशी हे तर चिंतोपंतांशी ती पुढं स्टेबल झाली. मग मंजुळेचं जे काही पात्र आहे ते रखमाबाईशी जोडल्या गेलेलं आपल्याला पाहता येतं. हे कुणीही सांगितलेलं नाही आहे शिवाय दुर्गा भागवतांनी. दुर्गा भागवतांनी याचा उल्लेख केलेला आहे, बाकी कुणीही याचा उल्लेख केलेला नाही आहे, हे आपल्याला पाहता येतं. ठीक आहे, हे आपल्याला बारीक सारीक ज्या काही नोंदी आहेत तर ह्या आपल्याला माहीत पाहिजे बघा. आणि हे याचं ह्या घटनेचा समाजशास्त्रीय पडसाद काय होऊ शकतो, काय या घटनेचा समाजशास्त्रीय पडसाद काय होऊ शकतो हे यांनी इथं एक्सप्लेन केलेलं आपल्याला पाहता येतं बघा इथं पुढं. आता पुढं काय म्हणतंय, मग ही जी आहे ही मनोभूमिका आहे बघा, सांस्कृतिक मनोभूमिका. कुठपर्यंत आलोय आपण? निर्माण झालेल्या सामाजिक प्रमेयाचे पृथक्करण करता करता सामाजिक सुधारणेची विधायक भूमिका बालबोध स्वरूपात डॉक्टर केतकर सादर केली. प्रमेयाच्या समीक्षेला आवश्यक एवढेच कथासूत्र ग्रथित केल्याचे वाचकांच्याही लक्षात येते. हे यांचं वैशिष्ट्य आहे बघा. काय, प्रमेयाच्या समीक्षेला आवश्यक एवढे कथासूत्र ग्रथित केले म्हणजे काय फालतू विनाकारण याच्यात बडेजाव कुठल्यांचा असं कथानक असं विनाकारण वाढवत गेलेलं आहे असं कुठेही काही नाही आहे याच्यामध्ये. पुढं काय म्हणतोय बघा, हे वाचकांच्याही लक्षात येते. समाजशास्त्रीय दृष्टीने फक्त विशिष्ट घटना व विचारच मुख्यत्वे या विधायक दृष्टीला पोषक. फक्त विशिष्ट घटना, त्या घटना कुठल्या कुठल्या आहेत त्या आपल्याला नंतर पुढे जसं जाऊ आपण त्या महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी. विषय क्षेत्र जसे अभिनव तितकीच कथनशैली अद्भुतरम्य. म्हणजे विषय क्षेत्र काय तर असं समाजशास्त्रीय जे काय आहे स्त्रियांच्या बाजूने विचार करणारं विषय सूत्र इथं आपल्याला पाहता येतं, विषय क्षेत्र आपल्याला तेच कथनशैली तेवढीच कशी अद्भुत कथनशैली कशी आहे, मग कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये भावभावनाचं अवडंबर याच्यामध्ये नाही आहे. पुढं काय म्हणतोय बघा, <clears throat> सामान्य कथा वाङ्मयाची प्रचलित रीत डॉक्टरांनी खुशाल सोडून दिली. हे कथा एक असं काही कथा वगैरे काही नाही, सुरुवातच आहे बघा. म्हणजे आप्पासाहेब वारले डायरेक्टली सांगितलेले, आप्पासाहेब वारले, त्या कथानकाला कुठलंही काही भावनांची जोड इथं नाही आहे. जे आपण टाकून देतो ते फालतू आहे, जे आपण स्वीकारतो ते हृदय सुद्धा आहे. हे आपण हे आत्मविश्वास.